अशा पद्धतीचे वाक्य बनवणं अतिशय सोपं आहे. कोणीतरी हाक मारत आहे, तर कोणीतरी या शब्दासाठी आपण घेणार आहोत समवन. आहेसाठी आपण घेणार आहोत is, someone is. हाक मारत आहे, हाक मारत याच्यासाठी आपण घेणार आहेत कॉलिंग. कॉलिंग म्हणजे हाक मारत आहे. कोणीतरी येईल, पुन्हा कोणीतरीसाठी घेणार आपण समवन. येईल साठी आपण घेणार आहेत will come. येण्यासाठी कम हे वर्ब आहे, येईल हे फ्युचर टेन्सचं आहे, त्याच्यामुळे आपण टू बीचं रूप विल घेणार आहे. समवन will come. कोणीतरी येत होतं, तर या ठिकाणी समवन येणार पुन्हा. समवन वॉज होतं म्हणून आपण वॉज घेणार आहे. येतसाठी आपण कमिंग घेणार आहे. Someone was coming. कोणीतरी बघत होतं, तेच आहे या ठिकाणी समवन. समवन वॉज होतंसाठी आपण वॉज घेणार आहे. बघतसाठी घेणार आपण वॉचिंग. कोणीतरी टक लावून बघत होतं, पुन्हा समवन घेणार. समवन होतंसाठी वॉज घेणार आणि टक लावून बघतसाठी घेणार स्टेअरिंग. स्टेअर म्हणजे टक लावून बघणे, टक लावून पाहणे. कोणीतरी विचारत आहे, कोणीतरीसाठी पुन्हा घेणार आपण समवन. समवन आहेसाठी आपण घेणार is. Someone is. विचारतसाठी आपण घेणार आस्किंग. आस्क म्हणजे विचारणे, आस्क्ड म्हणजे विचारले आणि या ठिकाणी आहे मित्रांनो आस्किंग, तर या ठिकाणी आहे विचारत. तर अशा पद्धतीने आपण आजच्या भागामध्ये बघितलं की कोणीतरी जेव्हा अशा पद्धतीचा वाक्याचा सुरुवातीचा शब्द येतो त्यावेळेला आपण घेतो समवन. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला व्हिजिट करा. असे English स्पीकिंगसाठी आपण शॉर्ट व्हिडिओ बनवलेले आहेत, व्हिडिओ लॉंग व्हिडिओसुद्धा बनवलेले आहेत आणि विविध प्लेलिस्टमधून आपण ते व्हिडिओ तुमच्यासाठी बनवलेले आहेत. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिजिट करा. Thank you.